नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष नारायण आचमारे. मी वर्ग सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी एक ग्रंथालयामधून पुस्तक आणलं. तिचं नाव आहे बदक आणि आम सोन्याचे अंडे. ते त्याचे कवी कवी आहेत त्याचे कवी आहेत अरुण बा भाग धा भागे भावे. आणि त्याची किंमत आहे पस्तीस रुपये आणि पस्तीस रुपये. तिच्यात छानशी गोष्ट आहे.
हां.
तिच्यात छानशी गोष्ट आहे. एका पाट पाट आटपाट नगरात हो न नगर होतं. त्या नगरामध्ये एक गरीब शेतकरी आणि त्याची बायको आनंदाने राहत होते. शेतकरी कष्टाळू होता. त्या त्या वर्षी पाऊस कमी पड पडला होता. त्यामुळे शेतात पीक कमी येऊ सर्वत्र दुष्काळ पडला होता. दुष्काळामुळे शेतात त्याला जास्त काम नव्हते. एका दिवशी शेत शेतातून घरी येत असताना वाटेत त्याला एक बदक दिसले. रानटी पक्ष्यांनी त्या पाठलाग केला केल्यामुळे ते दगडाआड लपून बसले होते. शेतकऱ्याने त्याला आपल्या छातीशी धरले. त्याला अरंभावरून प्रेमाने हात फिरवला व त्याला आपल्या घरी आणले. बदकाला पाहून त्याच्या बायकोला आनंद झाला. शेत शेतातही शे विशेष काम नसल्याने शेतकरी आणि त्याची बायको गर ना नाराज होते. अशा अशा दुष्काळ पडला तर आपण श्रीमंत कधी होणार, हा प्रश्न त्याला न सतावत असे. ला आ आपले आपले घर कोठे मोठे असतील तर बरे झाले आणि नसते ना. शेत शेतकरी आप आपल्या बायकोला म्हणाला. त्याच्याबरोबर त्याच्या बोलण्यावर शेतकरीची बायको शेतकरीची बायको नसा नसासे टाकत म्हण म्हणाली म्हण म्हणाली, म म मलाही दागिन्याची खूप हौस आहे, पण फुटणा मणी देखील त्या त्या मिळाला नाही. ते सतत आपल्या गरिबीला दूषण देत होते. त्या त्याची श्रीमंत व्हायची इच्छा बदकने ऐकली. त्याला जादूविद्या आणवत आणवत नसल्याने त्याने शेतकऱ्याला मदत करावे ठरले.
ह.
दिवसामागून दिवस जात होते. एके दिवशी बदकाने सोन्याचे अंडे घातले. चमक चमक करणारे ते सोन्याचे अंडे अंडे पाहून शेतकऱ्याचा आणि त्याच्या
हं.
शेतकऱ्याचा आणि त्याच्या बायकोचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना आणि त्यांचा आनंदही गावता मावेना. आता आपण आप आता आपण भविष्य नक्कीच बदलणार, शेतकऱ्याची बायको उत्साहाने म्हणाली. शे शेतकरी व त्याची बायको आनंदित झाले. या सोन्याच्या अंड्याविषयी मानत मागे हात सोन्याच्या दुनी दुनियेत र रमणाने झाले.
ह.
धन्यवाद.